shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र श्रावण हा महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यातील उद्या 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिन्यामधील सोमवार हे विशेष महत्त्वाचे मानले जातात. श्रावणातल्या सोमवारी वेगवेगळ्या धान्यांनी महादेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. उद्या दुसरा श्रावण सोमवार आहे, तर उद्याच्या दिवशी शिवामूठ जी आहे तर ती तीळ आहे, म्हणून आपल्याला शिवलिंगावरती पांढऱ्या तिळाची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवारच्या दिवशी आपल्याला सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने करोडपती होण्याची इच्छा ही 100% पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन भगवान महादेवाच्या कृपेने कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हे जे पान आहे तर हे उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आता हे पान आपल्याला का आणायचं आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल किंवा कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल, मुलांची प्रगती होण्याबद्दल किंवा स्वतः तुमची एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण हवे तेवढे प्रयत्न करतो, परंतु प्रयत्न करूनही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. म्हणून हा उपाय केल्याने कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याकडे पैसा टिकत नाही, सतत आर्थिक समस्या आपल्याला जाणवतात, आलेला पैसा हा आपल्या घरातून निघून जातो किंवा आपण जे कष्ट आणि मेहनत करतो त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, योग्य मोबदला मिळत नाही. तर आर्थिक समस्या दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये बेलाच्या झाडाचं पान जे आहे तर ते आणायचं आहे. भोलेनाथांच्या पूजेमध्ये बेलाच्या पानाचं महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने भगवान महादेव हे प्रसन्न होतात.
बेलाच्या पानामध्ये 3 पाने एकत्र जोडलेली असतात. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. शिवपुराणामध्ये म्हटले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकराचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याच्या महिम्याचा स्वीकार करतात आणि म्हणून श्रावणातील सोमवारी जो कोणी व्यक्ती या बेलाच्या पानासंबंधित उपाय करतो तो नेहमी आनंदी राहतो. त्याच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. असं म्हणतात की एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब हे पृथ्वीवरती पडले होते आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली आणि म्हणूनच या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता पार्वती जी आहे तर ती वास करते आणि या झाडाच्या फळांमध्ये साक्षात महालक्ष्मी देवीचा वास असतो. तर आपल्याला उद्या 12 वाजण्याच्या अगोदर 21 बेलाची पानं जी आहेत तर ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहेत. 3 पानं एकत्र असलेलं बिल्वपत्र जे आहे तर ते आपल्याला लागणार आहेत. आता ही पानं तुम्ही घरी आणल्यानंतरनं ते तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे आहेत आणि थोडंसं लाल चंदन किंवा पिवळं चंदन जे असतं तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक काडी घेऊन प्रत्येक पानावरती तुम्हाला ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. आता हे कसं लिहायचं आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलं आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला या 3 पानांवरती ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. प्रत्येक पानावर तुम्हाला असंच लिहायचं आहे आणि हे 21 बेलाची पानं, त्याचबरोबर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये थोडेसे काळे किंवा पांढरे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, पांढरी फुलं असेल तर फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. हा तांब्याचा कलश आणि ही बेलाची पानं घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि एक एक करून ही बेलाची पानं देखील तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. अर्पण करताना आपण ज्या साईडने ओम नमः शिवाय हे नाव लिहिलेलं आहे तर ती बाजू शिवलिंगाच्या साईडने येईल, म्हणजे पालथी आपल्याला ही जी बेलपानं जी आहेत तर ती अर्पण करायची आहे. प्रत्येक बेलाचं पान हातात घ्यायचं आहे, ओम नमः शिवाय असं म्हणायचं. मनोमन जी काही इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि हे बेलाचं पान शिवलिंगावरती अर्पण करायचं. पुन्हा दुसरं बेलाचं पान घ्यायचं, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा, मनोकामना व्यक्त करायची आणि हे बेलाचं पान अर्पण करायचं. असं 21 वेळा तुम्हाला ही बेलाची पानं जी आहेत तर ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे.
यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही जी काही मनोकामना व्यक्त केली आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी महादेवाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक मंदिराच्या बाहेर नंदी देवता सुद्धा असतात. असं म्हणतात की जर आपली इच्छित मनोकामना पटकन पूर्ण होण्यासाठी जर आपण नंदी देवताच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त केली तर ती तुरंत आपली पूर्ण होते. आता तुमची सगळी सेवा करून झाल्यानंतर ना आपल्या नंदी देवतापाशी जायचं आहे आणि या नंदी देवताच्या डाव्या कानामध्ये आपल्याला आपली मनोकामना जी आहे तर ती आवर्जून व्यक्त करायची आहे. नसेल शक्य तर काही हरकत नाही, फक्त ही बेलाची पानं तुम्ही अर्पण करून हा उपाय केला तरीसुद्धा तुमची मनोकामना ही 100% पूर्ण होईल. हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला आहे तर हा शिवपुराणामधला उपाय आहे आणि हा उपाय केल्याने आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही सायंकाळी 4 वाजल्यानंतर 7 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. फक्त जी मधली वेळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला महादेवाची पूजाही करायची नाहीत आणि कुठले उपायसुद्धा तुम्हाला या वेळेमध्ये करायचे नाहीत. असं म्हणतात की या वेळेमध्ये महादेवाची पूजा ही केली जात नाही किंवा आपण जी काही पूजा करतो, जे काही उपाय करतो त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. हे बेलपत्र अर्पण केल्याने सर्व पापं ही नष्ट होतात, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, सर्व कामं आणि इच्छा ह्या पूर्ण होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.